मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हळीबेटी. ओम नमो जे अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकळार्थमती प्रकाशु, मनी निवृत्ती दासु अवधार जोजी.
निवृत्तीनाथ चरणी करलाय जनार्दनी, तुझे अवतार धरून हो केले त्रैलोक्य पावन.
निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी, शिवे अवतार धरुनी केले त्रैलोक्य पावन. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. सेवक झालो, लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं वारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हनुमंता शरणा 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 हनुमंता शरणा शरणा हनुमंता शरणा शरणा हनुमंता शरणा शरणा हनुमंता. तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, काय वाटा रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं वारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हनुमंता.
चरणा चरणा हनुमंता, चरणा चरणा हनुमंता, तुम्हालो राम तुम्हालो राम.
शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज धावा विसुवटा. करारविंदम न पदारविंदे, मुखारविंदम विदमे शयात्यम, वटस्य पत्रस्य पुटे शयालं, बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. गृहे गृहे गोपवधू कदम वा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं, पुण्यानि नामानि पठन्त नित्यं गोविंद दामोदर माधवेति. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत हृदय सम्राट श्रीमंत संत आणि शांत शांतीचे सागर पैठण निवासी नाथ महाराज यांचा अतिशय महत्वाचा उत्कृष्ट देवाला काय आवडतं हे जीवाला सांगणारा फार चरणाचा नाही तर चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
बघा अभंग नाथ बाबांचा. नाथ बाबा या अभंगातून देवाच्या आवडीचे पाच प्रकार सांगतात. पाच प्रकारची आवड नाथरायांनी या अभंगातून सांगितली. कोणते पाच प्रकार? आवडे देवासी तो ऐका प्रकार. पहिला प्रकार सांगितला नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. तुळशीची माळ देवाला आवडते, कपाळावरती गोपीचंदनाचा टिळा देवाला आवडतो, हृदयात वैष्णवांविषयी वारकऱ्यांविषयी आदर प्रेम जिव्हाळा देवाला आवडतो. अजून काय आवडतं देवाला? नाथराय शेवटची आणि पाचवी आवड सांगतात, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. आषाढी कार्तिकीच्या वारीशिवाय दुसरं साधनच नाही, ती वारी देवाला आवडते. हे पाच प्रकार देवाला आवडते. मग तुम्ही म्हणशाल महाराज आम्ही हे पाच प्रकार करू पण आम्ही देवाला आवडू का? मग नाथराय अभंगाच्या शेवटच्या चरणात ते सांगतात की एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. तो देवाला आवडतो ज्याचा असा नित्य नेम आहे. कोणता नित्य नेम? नामाचा उच्चार रात्रंदिवस, गळ्यात पवित्र तुळशीची माळ, कपाळावरती गोपीचंदनाचा टिळा, हृदयात वैष्णवांविषयी वारकऱ्यांविषयी आदर, प्रेम आणि आषाढी कार्तिकीची वारी ज्याचा हा नित्य नेम आहे. नाथराय सांगतात तो देवा परम पूज्य जगी, तो देवाला आवडतो. या झाल्या अभंगाच्या ठळक बातम्या. आता तुम्ही झोपू नका, चित्त देऊन कीर्तन ऐका. विठ्ठल
विठाला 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 विठाला
अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा असा की एक हजार आठ स्वामी बालानंद गिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने, तसेच सुखसागर साईबाबा यांच्या कृपाशीर्वादाने, तसेच गुरुवर्य वैकुंठवासी निवृत्ती बाबा घोरडकर यांच्या मार्गदर्शनाने आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने सुरू झालेला आपला हा त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह. या सप्त्यातील आज दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसाच्या कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या अन्यान पामराच्या वाट्याला आली आणि अभंग ज्ञानी महात्म्याचा आहे, अभंग नाथ महाराजांचा आहे. या ठिकाणी नाथ महाराजांच्या अभंगावरती चिंतन करायचे. सर्व चिंतन मी बरोबरच मांडेल असं मी तुम्हाला मुळीच म्हणणार नाही आणि सर्व चिंतन चुकीचंही असेल असेही म्हणणार नाही, कारण या ठिकाणी माझ्यापेक्षा ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपवृद्ध मंडळी कीर्तनाला उपस्थित आहे. त्याप्रमाणे जशी मला विश्वगुरु निवृत्तीनाथ दादा बुद्धी देतील त्याप्रमाणे तोडक्या मोडक्या भाषेमध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल. तसेच आज सकाळचे ज्यांचे संत पूजन होते, संत भोजन होते असे हरिभक्तपरायण शिवराम राबाजी बोडके आणि ज्यांचे आजचे संध्याकाळचे संत भोजन आहे महाप्रसाद आहे असे कैलासवासी सौ मंदाबाई रामदास बोडके यांच्या स्मरणार्थ श्री रामदास भिकुलाल बोडके यांनाही धन्यवाद देतो. तसेच आजचे ज्यांचे संत पूजन आहे, ज्याला आपण कीर्तनाचा यजमान असं म्हणतो, असे हरिभक्तपरायण राजेंद्र संपत ठोंबरे यांनाही धन्यवाद देतो आणि कीर्तनाला प्रारंभ करतो. विठ्ठल. बघा, आज आपण सर्वजण या भगवान महादेवाच्या दरबारामध्ये आहोत, या भगवान महादेवाच्या प्रांगणामध्ये आहोत. किती सुंदर, किती देखणा उत्सव आपण या ठिकाणी सुरू केलाय. किती सुंदर वातावरण आहे. कळत न कळत या भगवान महादेवाची शक्ती इथं वास करत असेल, आपल्या सर्वांच्या भोवती आशीर्वाद देत असेल ती आपल्या सर्वांना. किती सुंदर, किती देखणा उत्सव आपण या ठिकाणी सुरू केलाय. बघा, जेव्हा जेव्हा उत्सव होतात ना तेव्हा तेव्हा भगवंत स्वतः तिथं नांदायला येत असतो. म्हणून मोठ्या प्रेमाने, मोठ्या आनंदाने आपण हा उत्सव केला पाहिजे.
महाशिवरात्रीचा भला मोठा पर्व काळ आहे. तशी शिवरात्र ही प्रत्येक महिन्याला येते चतुर्दशीला, पण त्या सर्व शिवरात्रीचं एक राणीपद आपण ज्याला म्हणतो, एक राजपद, सिंहासनावर विराजमान असलेली रात्र, ती म्हणजे महाशिवरात्री. सर्वात लवकर आणि सर्वात प्रसन्न होणारी देवता आहे ती म्हणजे भगवान महादेव. आणि त्या दरबारामध्ये आपण सर्वजण बसला आहोत. किती सुंदर, किती देखना उत्सव आपण या ठिकाणी करतोय. आपण सर्वजण भगवान शिवाचे उपासकच आहोत. मुळात वारकरी संप्रदायाने तर भगवान शिवाची आराधनाच केली, कारण पंढरीचे पहिले वारकरीच भगवान महादेव होते. म्हणून मोठ्या प्रेमाने, मोठ्या आनंदाने आपण हा उत्सव करतोय. तसं जर पाहिलं गेलं ना तर आपला हा भारत देश उत्सवप्रिय, जगाच्या पाठीवरती उत्सवप्रिय देश म्हणून गणला गेलाय. काही दिवसापूर्वी जगाच्या पाठीवरती असा सर्वे झाला होता की कोणत्या देशात कमी मनोरुग्ण आहे आणि कोणत्या देशात जास्त मनोरुग्ण आहे, असा सर्वे केला गेला होता. तेव्हा सांगायला आनंद वाटतो की भारताचा नंबर हा कमी मनोरुग्णाच्या यादीत सर्वात वरती होता. तर त्याचे काही कारण शोधण्यात आले होते बुवा, का भारताचे मनोरुग्ण कमी आहे. तर त्याच्यामध्ये एक कारण असं होतं की भारत देश हा उत्सवप्रिय देश आहे, विविध संस्कृती नटलेला हा भारत देश आहे, म्हणून याच्यामध्ये मनोरुग्ण कमी आहे. म्हणून मोठ्या प्रेमाने, मोठ्या आनंदाने आपण हा उत्सव करतोय. तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि कीर्तनाला प्रारंभ करतो. विठ्ठल.